चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning ma'am.
चला, आता आपल्याला आजचं कोडं काय आहे बघूयात. हे जे स्केच पेनने मी एक अंक तयार केलेला आहे. काय आहे रे हा अंक? वाचा बरं तुम्ही.
Ninety three.
किती आहे?
Ninety three.
हां, तर आजचं आपलं कोडं आहे की हा जो अंक लिहिलेला आहे मी नाईंटी थ्री, तर यामध्ये फक्त एकच पेन उचलायचा आणि तो व्यवस्थित ॲडजस्ट करायचा. एक पेन उचलायचा आणि व्यवस्थित ॲडजस्ट करायचा आणि आपल्याला यापासून लहानात लहान संख्या तयार करायची. लहानात लहान छोट्यात छोटी संख्या तयार करायची. पण अट काय आहे? एकच पेन आपल्याला हलवायचा आहे आणि तो कुठेतरी लावायचा आहे. ठीक आहे? रेडी आहे सगळेजण?
Yes.
सगळेजण रेडी आहे?
Yes.
Okay, चला, कोण करणार पहिले? हां, चल श्रद्धा करते, कर. नाईन. काय झाला तो अंक?
Zero zero six.
Zero six. असा कसा? आणि ही हे अर्धवट राहिलं ना, तसा.
Yes.
चला, असं नाही आहे ते. चला नीट करा पुन्हा.
Mummy करू. Mummy mummy.
चला ओम, तू Try करतो?
Yes.
कर. हां, ओमनी काय केलेलं आहे हे बघा. कोणता नंबर झाला तो?
Thirty nine. Thirty nine.
Thirty nine.
Nine.
Thirty nine. अजून कोणाला जमतो लहानात लहान?
Ma'am ma'am मला मॅम मला.
ओ, अजून लहान, याच्यापेक्षा लहान जमतो? हां, चल, तुला जमतो याच्यापेक्षा लहान? खुशी, तुला जमतो याच्यापेक्षा लहान? हां, कर. पहिले कसं होतं ते? नाईंटी थ्री होता ना? हां, चलो. थर्टी Thirty six.
Six.
हां, थर्टी सिक्स पण लहान झाला आहे. ठीक आहे, ओके, छान प्रयत्न केला. आणखीन कोणाला याच्यापेक्षा लहान सांग जमणार आहे का? हां, तुला जमतं यश? हां, कर. चला, पहिले पहिल्यासारखं करा. हे काय होतं हे? Ninety three. Okay. हां, एकच पेन हलवायचं आहे आपल्याला. काय आहे? नाही, ही डायग्राम अर्धीवट झाली ना, हा कुठलाच नंबर नाही आहे. चला पुढे. आणखीन कोण प्रयत्न करणार आहे याच्यापेक्षा लहानात लहान संख्या? झाला ना तुझा चान्स? हो.
Mummy.
हां, येत आहे का तुम्हाला? येत असेल तर सांगा. येत आहे का याच्यापेक्षा लहानात लहान संख्या?
Ma'am ninety ninety थ्रीच्या लहान लहान
करून दाखव ना. एक थर्टी नाईन शोधला आणि एक थर्टी सिक्स पण शोधला. याच्यापेक्षा लहान अजून कोण सांगतंय?
याच्यापेक्षा लहान.
हां, मोठी नाही, मोठी वीज म्हटलं आहे का मी?
मोठी ती.
लहान सांगितलं आहे ना? हां, आज नाही जमतंय? कोणाला नाही जमत आहे? बघा ना, विचार करा ना, थोडासा विचार करा. हं? करा विचार.
मम्मी.
हां, हं.
मम्मी.
प्रयत्न करा.
मम्मी सांगू? मम्मी सांगू.
हां, तू सांगते?
मम्मी सांगू.
हां, सांग बरं. लहान आहे का ह्या दोन्ही? थर्टी नाईन आणि थर्टी सिक्सपेक्षा लहान आहे?
यस.
ओके, सांग. हां, अरे वा, बरोबर. पहा, छान. काय झाला नंबर हा?
थ्री.
काय झाला?
थ्री.
थ्री. झिरो थ्री म्हणजे थ्री, म्हणजे सगळ्यात लहानात लहान संख्या ही तयार झाली. ओके.